नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सध्या श्रावण महिना आलेला आहे. श्रावण महिन्यामध्ये सण उत्सवाचीही लगबग चालू असते. श्रावण महिन्यामध्ये पहिला सण हा नागपंचमीचा, दुसरा सण हा रक्षाबंधनचा, यानंतर येतो ती म्हणजे हरतालिका. हरतालिकेला महादेवाची पूजा केली जाते. सुवासिनी स्त्रिया पतीची आयुष्य वाढावे म्हणून हरतालिकेची पूजा केली जाते. हरतालिकेच्या पूजेला तुम्ही हिरव्या रंगाची, पिवळ्या रंगाची, गुलाबी रंगाची साडी नेसणे खूपच शुभ आहे. तुम्ही हरतालिकेच्या पूजेसाठी लाल रंगाची साडी नेसून मेकअप करून तयार होऊ शकता. तुम्ही अशा लाल रंगाच्या साड्या हरतालिकेला नक्कीच घाला. लाल रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. तुम्ही अशा साड्या नेसून हरतालिकेची पूजा केली तर खूपच शुभ मानले जाते. तुम्ही हरतालिकेच्या पूजासाठी लाल बांगड्या, हेअरस्टाईल व मेकअप व जुडा किंवा पर्ल ज्वेलरी साडीवर घालून पूजा केली तर तुम्ही खूपच सुंदर व आकर्षक दिसाल. यामध्ये तुम्ही पैठणी साड्यासुद्धा निवडू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.